जरा जास्तच पाऊस आहे हा यावर्षी.
जास्त? यावर्षीचा प्रखर उन्हाळा पाहता आत्ता इतका पाऊस पडणं अपेक्षितच होतं. त्यात तुला नवल का वाटतंय ते मला कळत नाहीये.
खूप डोकं दुखतंय का ग प्रज्ञा?
खूप. हे बघ, बोट कापल्यावर जितकं दुखतं ना त्यापेक्षा नक्कीच जास्त दुखतंय. पण पायाची करंगळी भिंतीवर आपटल्यावर जितकं दुखतं त्यापेक्षा नक्कीच कमी दुखतंय. वेदना मोजता येत नाहीत अश्लेषा, त्या फक्त जाणवतात.
किती कंटाळा आला ना?
आलाय ना? म्हणजे मलाही कंटाळा आला असेल असं तू गृहीत धरतीयस का अश्लेषा? कारण आत्ता तर मला फक्त थोडंसं बोर होत आहे. कंटाळ्यापासून मी अजून 2 तास तरी दूर आहे. गोष्टी अजून करत जाऊ नकोस प्लीज.
ही प्रज्ञा, तू कधीच खोटं बोलत नाहीस का ग?
कधीच? कधीच हा फार मोठा शब्द आहे अश्लेषा. आयुष्यात काही प्रसंगी तुम्हाला खोटं बोलावं लागतं, पण माझा हेतू कायम शुद्ध होता.
प्रज्ञा, छीन टबाक टमटम.
काय जोक केलास का? सॉरी, मला नाही कळला.